जे काम आपण करतो ते संपूर्ण त्याच्यामध्ये आपण जीव ओतून करायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे आणि प्रामाणिकपणे हे काम केलं तर तुम्हाला यश नक्की मिळेल. आता राहिला प्रश्न, शिक्षण किती झालं, एवढं शिक्षण घेऊन मला पाहिजे तसा जॉब मिळाला नाही, असे बऱ्याच जणांची ही तक्रार असते की मी एवढं शिकून सुद्धा मला जेवढं माझं कॅलिबर आहे, जेवढं माझं शिक्षण आहे त्याप्रमाणे मला मिळालं नाही. मित्रांनो, तुम्ही समजा एखादा व्यवसाय सुरू करा, everything is depend on the demand and supply, okay, like a share market. आता मी काही घेतलेल्या शेअरचे भाव कमी झाले, पण ते मला माहिती आहे की एक महिन्याने वाढणार आहेत, ठीक आहे. काही शेअरचे भाव कमी झाले, काही शेअरचे भाव वाढतात. कमी जास्त होणं हेच मला म्हणतात मार्केट, डिमांड सप्लाय. आज असं होतंय मित्रांनो की तुम्ही कितीही शिका, तुम्हाला ते कमीच पडणार आहे. त्याच्यामुळे पार्ट टाइम जॉब करायचा आणि व्यवसाय करायचा, हा त्याला एकच मार्ग आहे. You have to do some small small businesses, छोटे छोटे व्यवसाय करायचे. आता कितीतरी व्यवसाय करता येतात की नर्सरी सुरू करता येते स्वतःची, थोडीशी जर शेत जमीन असेल, बाग असेल, तुम्ही तिकडे सगळ्यात जास्त मागणी कशाला आहे, छोटी छोटी झाडं, छोटे छोटे फ्लॅट असतात ना, 500 स्क्वेअर फूट, 1000 स्क्वेअर फूट, 300 square foot, 700 square foot, आणि प्रत्येक बाल्कनीमध्ये झाडं ठेवली जातात. ती छोटी छोटी झाडं छोट्या छोट्या कुंडीमध्ये ठेवून तुम्ही जर विकली तर 40, 50, 100, 150 पर्यंत एक एक झाड विकलं. साबण ऍक्च्युअली अंगाला लावून दाखवा कस्टमरला. कसं मार्केटिंग करायचं माहितीये का? <clears throat> Simple सांगतो. आपण जेव्हा नापतोल बघतो टीव्हीवरती किंवा जाहिराती बघतो, जाहिरात असते फक्त 10 सेकंद. मित्रांनो, 10 सेकंदात काय कळणार आहे? तुमचा प्रॉडक्ट, तुमचा साबण, तुम्ही जे काय विकताय त्याची प्रात्यक्षिक करा, त्याचा एक छानसा व्हिडिओ करा, 30 सेकंद ते 1 मिनिटं ते 2 मिनिटं, आणि हे आपल्या आपल्या सोशल मीडियावरती इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब ह्याच्यावर जर तुम्ही टाकलं तर तुमच्या प्रॉडक्ट, समजा मला माईक विकायचा आहे तर त्या माईकचं मी टेस्टिंग करून दाखवू शकतो ना, अनबॉक्सिंग, माईक काढून दाखवायचा, माईक बरोबर बोलून दाखवायचं, हा आमचा माईक आहे, ह्याचा ब्रँड हा आहे, ह्याची किंमत हे आहे, ह्या माईक तुम्हाला कुठे मिळेल, मार्केटमध्ये मिळेल का माझ्याकडे मिळेल का ऑनलाईन मिळेल का कुठल्या प्लॅटफॉर्मवर मिळेल, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगायचं. एक स्क्रिप्ट तयार करायची. नमस्कार दोस्तों, आपके लिए सामने ये पेश करते हैं नया माइक, और इस माइक की खासियत देखिए, मार्केट में आपको कहीं नहीं मिलने वाला, ये मेरे पास है, ये इसमें किफायती रेट में आपको मिल रहा है, ये आपको जरूर पसंद आएगा और ये माइक दुनिया में बहुत कम जगहों पर मिलता है. असं मार्केटिंग करायचं. हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही भाषेमध्ये करायचं. कारण मित्रांनो, मी जरी मराठीमध्ये ब्लॉग करत असलो, काही लोकांना इंग्रजीच कळतं. आता समजा मला ऑनलाईन योगा शिकवायचंय, if I want to teach yoga online, I have to tell them in English. कारण हे ऑनलाईन शिकणारे लोक जे पैसे देतात ते जास्त करून हिंदी आणि इंग्लिश भाषेका जास्तीत जास्त पैसे देऊ शकतात. आपला क्लायंट कोण आहे, तो किती पैसे देणार आहे, तो ऑफलाईन येणार आहे का ऑनलाईन येणार आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे. आपला क्लायंट कोण आहे, ऑनलाईन बसलेला आहे का ऑफलाईन बसलेला आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे. कुठलीही वस्तू तुम्हाला विकायची आहे, तुम्हाला पुस्तकं विकायची आहेत, तुम्हाला माईक विकायचा आहे, तुम्हाला शर्ट विकायचा आहे, तुम्हाला पॅन्ट विकायची आहे, त्याचे छान छान फोटो काढून तुम्ही अपलोड करायचे. बरं, नुसते फोटो नाही काढायचे. लोक काय करतात, हा शर्ट घ्या, साईज 40, 42, 44, हे कोणी पण लिहिल, XL, XXL. तुम्ही शर्ट घालून दाखवा एका माणसाला, त्याचा व्हिडिओ काढा आणि असं छानसा पोज द्या आणि एक त्याच्याबरोबर कोणीतरी सहकारी दाखवा. एक काहीतरी शॉर्ट फिल्म तयार करा ना, की हा शर्ट घालून गेला आणि त्याला नोकरी लागली, हा एक्झिक्युटिव्ह शर्ट आहे, हा टी शर्ट आहे, हा पार्टी वेअर आहे, असे वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही काढू शकता. आज व्हिडिओ मार्केटिंग फार प्रभावी आहे, म्हणून तर मी लाईव्ह करतोय ना. I am doing the videos, not the photo. Photo मधनं माणसाला काही कळत नाही, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळतं. मित्रांनो, व्हिडिओ अशी एक चीज आहे की व्हिडिओ तुम्ही कट करून एखादा फोटो पण तयार करू शकता. आता माझा व्हिडिओ घ्या की कोणाचाही व्हिडिओ घ्या, तुम्ही त्याला thousands and lakhs of cut करून एक एक फोटो तुम्हाला सॉफ्टवेअरने देऊ शकतो. If you give me a video of 10 minutes, I can give you round about 10,000 photographs by seeing the video. एक असा फोटो, एक असा फोटो येईल, असा फोटो येईल. So you can get all number of photos. मित्रांनो, तुम्हाला जर ऍक्टिंगची ऑडिशन द्यायची असेल तर व्हिडिओज पाठवायचे आहे. तुमच्या फोटोला काही अर्थ नाहीये, कारण तुम्ही आत्ता कसे दिसताय. आत्ता मी ऑडिशन दिली, आत्ता मला नो, तुम्ही तो व्हिडिओ कट करू शकता. आज व्हिडिओचे अनेक सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ कट करू शकता. मी जेव्हा जात होतो 2011-12 साली तेव्हा काहीच नव्हतं. आज तुमच्याकडे सगळे साहित्य उपलब्ध आहे, तुमच्या मोबाईलमध्ये आहे, एडिटिंग सुद्धा होतं, तुमच्याकडे वेगवेगळे ऍप्स आहेत, व्हिडिओ कटिंगचे सॉफ्टवेअर्स आहेत, व्हिडिओ एडिटिंग आहे, व्हिडिओ मिक्सिंग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही छानसा व्हिडिओ एडिट करून तुम्ही तुमचा ऑडिशनचं स्क्रिप्ट पाठवू शकता. म्हणून या ब्लॉगमध्ये मी सगळंच बोलणार आहे. आता समजा मला माझी ऑडिशन द्यायची असेल तर, Hi, my name is Prashant Vaidya. My contact number is 98509. I stand 6 feet tall. My profiles are. झालं, हे झालं की मग त्याकडे डायलॉग सुरू करायचे. मग डायलॉग सुरू केले की 1 मिनिटाचा डायलॉग करायचा. असंच 1 ते 1.5 मिनिटाचा एक क्लिप केली की झालं तुमची audition. Right profile, left profile, stand straight, बस. हाईट सांगायची, मोबाईल नंबर सांगायचा, कॉन्टॅक्ट नंबर सांगायचा, फायदा सिटी सांगा, Pune city, Mumbai city, Mumbai best actor, Pune best actor, असं सांगायचं की you design so many showreels you can prepare. एका स्टुडिओमध्ये जाऊन करा, कारण घरी तसं होणार नाही. कारण घरामध्ये वेगवेगळ्या भांड्यांचे आवाज येणार, पंख्याचे आवाज येणार, अतिशय ते इम्प्रेशन डाऊन होतो. तुम्हाला एका प्रोफेशनल स्टुडिओमध्ये जाऊनच ते रेकॉर्डिंग करायला पाहिजे.
तरच तो रेकॉर्ड चांगला. आता तुम्ही इमॅजिन करा, एक तासाला 1000 भाडं घेतात किंवा 700-800 भाडं घेतात किंवा 500 भाडं घेतात. त्याच्यामुळे स्क्रिप्ट तयार करून जा ना, 3-4 स्क्रिप्ट तुमचे 1000 रुपये होतील. म्हणजे पर स्क्रिप्ट तुमचे फक्त 250 रुपयात मित्रांनो, 250 रुपयात तुमचा एक स्क्रिप्ट तयार होईल, व्हिडिओ शोरील. ओके, तिथे तुमचा मोबाईल घेऊन जा, त्या स्टुडिओवाल्याला सांगा की तुझा स्टँड दे, त्या स्टँडवर माझा मोबाईल माउंट करतो आणि तुम्ही फक्त ऑन ऑफ करायचं, मी डायलॉग म्हणतो, सुरू स्टार्ट करायचं. समजा तुम्ही 3 ते 4 वेळ घेतली की तर तुम्ही 3ला त्या स्टुडिओमध्ये प्रवेश केलाय. Okay, you went in the studio. तर when you go in the studio, चला मग 3 ते 4 तुम्हाला वेळ, एक तासाचे 1000 रुपये दिले, 800 रुपये दिले, 700 रुपये दिले, जे काय असेल भाडं ते द्यावंच लागणार आहे. पण ते भाडं देत असताना त्याशी बोलून घ्यायचं की मला 4 स्क्रिप्ट करायचे आहेत आणि एका तासामध्ये 4 स्क्रिप्ट तुमच्या आरामात होतील. आणि फार तर टेक रिटेकचे त्यांना एक्स्ट्रा तुम्ही मनी देऊ शकता ना for recording the video. Professional कॅमेराने करता येईल किंवा तुमच्या साध्या मोबाईलवर सुद्धा हल्ली ऍक्सेप्ट करतात, कारण साधा मोबाईल राहिलेलाच नाही. मोबाईलची किंमतच 15, 20 हजार, 30 हजार, 40 हजार अशा किमती असल्यामुळे त्याचा जो कॅमेरा असतो तो छानच असतो, त्यामुळे त्या मोबाईलवरती छान रेकॉर्ड होतं. आणि मग तुमचं कॅरेक्टर तुम्ही 2-3 कॉस्ट्युम्स तिथे घेऊन जा, एक झब्या लेंगामध्ये घेऊन जा, एक असं वेस्टर्न आउटफिट्समध्ये घेऊन जा. तुम्ही जर योगा करत असाल तर योगाचं काही तुमच्याकडे काय असतील तर ते घेऊन जा. असं वेगवेगळं तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तुमचं ऑडिशन देऊ शकता. हा झाला अजून एक तुमचा एक छंद म्हणा त्याला. It may be hobby also, it may be not your business. आता बरेच वर्ष आपण जॉब करतो, शनिवार रविवार वेळ असतो, चला कुठल्या तरी शूटिंगला जाऊयात, 2 दिवस एन्जॉय करूया, असं पण करता येतं. तर आपण सुखी राहण्यासाठी आपल्याला काहीतरी छंद पाहिजेत. छंद म्हणजे काय? Hobbies, interest. It is very clearly said in psychology, write down the time table. मी किती वाजता उठतो, मी किती वाजता झोपतो, मी काय काय कधी कधी काय काय करतो, ते सगळं लिहायचं. आणि मग तुम्हाला कळेल की तुम्ही अख्खा दिवस कसा घालवला होता. फक्त टाइमपास केला का दिवसभर, का मी दिवसभर काहीतरी विधायक कार्य केलं, काहीतरी चांगलं काम केलं, कोणाला तरी हेल्प केली, काय काय मी दिवसभर काय काय केलं. ओके, सो असं तुम्ही डायरी लिहून, तुम्ही मागे डायरी लिहून ठेवलं होतं. मी जेव्हा एक महिन्याचं डायरी पाहिली तेव्हा कळलं की आपण लिहायला लागल्यापासून आपण जरा जास्त कॉशियस होतो की आपण लिहून ठेवतोय ना. आपण जेव्हा लिहून ठेवतो तेव्हा आपण ते बघू शकतो की आपण काय काय लिहून ठेवलंय. ओके, मी काल तर मी 8 वाजता उठलो होतो, आज मी 6 वाजताच उठलो, परवा मी 3 वाजता उठून बसलो, परवा मी 4 वाजता उठून बसलो. हे सगळं तुम्हाला लक्षात येईल की मी किती वेगवेगळ्या वेळी मी उठलोय. हे मी जोपर्यंत मी रोजनिशी लिहित नाही, त्याला म्हणतात डेली डायरी लिहित नाही, तोपर्यंत मला कसं कळणार? म्हणून मी जेव्हा जेव्हा आपण शेअरचे भाव बघतो की 1 day, 5 day, 1 month, 6 months, 9 months, 10, 12 months, हा, 3 इयर्स, असं तुम्ही जेव्हा डायरी बघायला लागाल तेव्हा तुम्हाला फरक कळेल की मी एक वर्षापूर्वी काय करत होतो, 2 वर्षापूर्वी मी काय करत होतो, आज मी काय करतोय. सगळी डायरी तुम्ही जर बघितली तर तुम्हाला कळेल की हो, माझ्यामध्ये खूप प्रगती झाली आहे. तुम्हाला बघून समाधान होईल. आपण ते लक्षात नाही ठेवू शकत, आपली एवढी मेमरी नाहीये. असते मेमरी, पण ते एकाच वेळेला समोर येत नाही. म्हणून डायरी करायची, डायरीमध्ये लिहून ठेवायचं. कुठलंही पान तुम्ही कधी पण उघडू शकता आणि मग तुम्ही पाहू शकता. ओके, हे स्पेशल डायरी करायची त्याची. हे एक मार्ग झाला. नंतर काय होतं, संध्याकाळचा वेळ मिळतो 3:30 4च्या पुढे, 5च्या पुढे, 6च्या पुढे, कुठेतरी फ्री लेक्चर्स असतात, ती अटेंड करायची. आणि मग आपल्याला श्रवण भक्ती करायची. आपण जास्तीत जास्त ऐकायचं आणि जास्तीत जास्त ऐकल्यामुळे आपल्याला ज्ञान मिळतं. आता आपल्याला कुठलीही गोष्ट पूर्णपणे कधीच मिळणार नाही. तुम्हाला उरलेला गॅप तुम्हाला भरून काढायला लागतील, हे लक्षात ठेवा. किती मनात विचार आले, सपोज अनेक विचार येतात, तो विचार आला जाऊ द्यायचा, आला जाऊ द्यायचा, 2 3 4 5 विचार संपून जाईपर्यंत विचाराला पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, असं करायचं. समजा एक विचार आला, हा ठीक आहे, नेक्स्ट, दुसरा, तिसरा. विचारांशी खेळायला शिका मित्रांनो. विचारांशी खेळायला शिकायचं म्हणजे काय, आता मी संध्याकाळी लाईव्ह करणार आहे, तुम्हाला मी हार्मोनियम वाजवून दाखवणार आहे, तुम्हाला मी काही कविता आहेत, गाणी आहेत ते म्हणणार आहे. आता ते माझं प्लॅन संध्याकाळच्या वेळेत आहे, त्याच्यासाठी म्हणलं एक लाईव्ह करूया थोडा वेळ, अर्धा तास, आणि तुम्हाला सांगू की सुखी कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं आणि how to stay happy easily. कारण तुम्हाला दिवसभराच्या कामकाजामध्ये विचार करायला वेळ मिळत नाही की मी संध्याकाळी रात्री जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा आपलं मन शांत पाहिजे. झोपायला जायच्या अगोदर अर्धा तास मोबाईल, टीव्ही लांब ठेवायचा, अर्धा तास ती ऍक्टिव्हिटी पूर्णपणे बंद करायची. सपोज तुम्ही 10:30ला झोपणार असाल तर 10 वाजता बंद करायचं सगळं. ओके, तसं केलं तरच काम आहे, बरोबर आहे. शरीर थकणार ना. दिवसभर तू विटा उचल, दिवसभर तू वाळू उचल, दिवसभर तू थापीने सिमेंट मारत बस, दिवसभर तेच करायचं, थकणार ना. म्हणजेच काय, change of work is rest. हे लोकांना लक्षात येत नाही. अरे किती काम करतो माणूस, एक माणूस जास्तीत जास्त किती वेळा काम करू शकेल एकाच प्रकारचा? तुम्हाला सांगितलं सगळं. प्रशांत आता तू सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत बोलतच बस, असं मी बोलू शकेन का? कंटाळा येईल ना त्याचा. म्हणजे काय झालं की how much time I can do the same type of work, repetition of the same work again and again, it is not possible. You will get tired of that. That is the idea behind that. That if you keep on doing the same thing for years together, You will face the problem of boredom. कंटाळा येतो आपल्याला, एकच एक काम करतोय. आता मी रोज डबे करतोय आणि लोकांना सप्लाय करतोय, रोज भाजी करतोय, आमटी करतोय, पोळ्या करतोय, डबा भरतोय, दिवसभर मी तेच करतोय, 50-50 डबे रोज करतोय, 100 डबे रोज करतोय, कंटाळा येणार ना याचा. पण मला जर वेगवेगळी कामं दिली, एखाद्या कंपनीचं पण स्ट्रक्चर असतं, कंपनीमध्ये कसं असतं, एकाला एकच काम दिलं असतं, एकाला एकच काम दिलं असतं, त्याला दुसरं काम देत नाहीत. If you rotate the work, प्रत्येकाला प्रत्येकाचं काम करता येईल आणि एखाद दिवस हा आला नाही तर त्याचं काम दुसरा करू शकेल. त्याला म्हणतात रोटेशन ऑफ वर्क. जसं रोटेशन ऑफ क्रॉप्स असतं शेतामध्ये, की गहू, तांदूळ, ऊस लावला, हे लावलं, ते लावलं, भाज्या लावल्या, फळभाज्या लावल्या, त्याला एक साधारण एक अभ्यास असतो की त्या मातीचा अभ्यास करून त्या शेतामध्ये काय काय येऊ शकेल, कुठल्या कुठल्या पावसाळ्यात कुठलं येईल, उन्हाळ्यात कुठलं येईल, कुठल्या कुठल्या पिकाला कमी पाणी लागतं, कुठल्या पिकाला जास्त पाणी लागतं, कुठल्या विंटरमध्ये कुठलं, रेनी सीझनमध्ये कुठलं, असं जर आपण अभ्यास केला तर आपल्याला उत्पन्न जास्त मिळतं. शिवाय मधमाशी पालन आहे, एक गाय पाळायची म्हणजे 30 एकर शेती होते, शेतीचं शेणखत तुम्हाला मिळतं. अशा अनेक गोष्टी माणूस विचार करता करता आपण बोलत राहायचं. आणि आपण असं बोलत राहिलं ना की आपल्या कक्षा रुंदावतात. आपल्या कक्षा रुंदावल्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं, आपल्याला काहीतरी केल्यासारखं वाटतं. आपण स्वतःशीच बोलत नाही, आपण दुसऱ्यांशीच बोलत बसतो किंवा दुसऱ्यांचं बोलणं ऐकत बसतो. स्वतःशी बोलायला शिका, तुम्हाला कोणीच लागणार नाही आयुष्यात. तुम्ही एन्जॉय कराल life. You stay alone for some time आणि मग तुम्हाला लक्षात येईल की अरे मी असं कधी केलंच नाही, मी स्वतःशी कधी बोललोच नाही. मोठ्यांनी बोला, एका रूम मध्ये जाऊन मोठ्यांनी बोला, आरशासमोर बोला, कॅमेरासमोर बोला, रेकॉर्ड करा आणि स्वतः बघत बसा की तुम्ही कसे दिसताय, तुम्हाला ऐकायला आवडतंय का, तुमची मतं, तुम्हाला काय हवंय आयुष्यामध्ये, ह्याच्यासाठी मी काय काय प्रयत्न करणार आहे, मी आज काय केलं, मी एक महिन्यापूर्वी काय केलं, मी उद्या काय करणार आहे, हे सगळं सगळं रेकॉर्ड करा. सगळं तुम्ही आरशासमोर बोला आणि स्वतःच ऐका. कुठे सोशल मीडियावर टाकायची गरज नाहीये. तुम्ही स्वतःचा आवाज रेकॉर्ड करा, व्हिडिओ काढा, ऑडिओ काढा, व्हिडिओ काढा जास्त, कारण आपण आपल्याला बघू शकतो ना की मी परवा किती आनंदी होतो, आज मला काहीतरी एखादं काम झालं नाही की मी दुःखी झालो, एवढ्याशावर मी राईचा पर्वत करतोय का? If you want to criticize something, तुम्हाला छोटी छोटी चूक सुद्धा मोठी करून दाखवावं लागते, पण ते तुम्ही शिकू नका. मीडियाकडनं या गोष्टी शिकू नका. आपल्या आयुष्यात ते करायची गरज नाही. In our life what we want to achieve is important. आपल्याला काय मिळवायचंय त्याच्यावर फोकस करा. Focus only on your goals, focus only on your objective. त्याच्यासाठी तुमचं गोल आणि ऑब्जेक्टिव्ह फिक्स पाहिजे.
ओके, तुम्हाला फक्त वेळ घालवायचा आहे का? नंबर 1. तुम्हाला फक्त पैसाच मिळवायचा आहे का? नंबर 2. नंबर 3, तुमचं आरोग्य तुम्हाला चांगलं ठेवायचं आहे का? हो. कुठला माणूस म्हणेल मला फक्त पैसे कमवायचे पण माझं आरोग्य गेलं उडीत, माझं आरोग्य मला चांगलं नाही मिळालं ते चालेल, असं कोण म्हणेल? मग health, education, business and money making हे सगळं व्हायला पाहिजे ना. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, आपल्या मुलांची पण पर्सनॅलिटी चांगली व्हायला पाहिजे, आपल्या घरचे सगळे आनंदी राहायला पाहिजे. आनंदी, हॅपीनेस इंडेक्स त्याला म्हणतात. हॅपीनेस इंडेक्स जो असतो तो प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाला वेगवेगळा असतो. आणि तो इंडेक्स कशावरती अवलंबून असतो? तर तुम्ही आयुष्याकडे कसं बघताय, लोक तुमच्याकडे कसं बघताय, तुम्ही जगाकडे कसं बघताय, जग तुमच्याकडे कसं बघताय, हे सगळं परसेप्शन थेअरी आहे. ही परसेप्शन थेअरी तुम्हाला बदलायला लागणार आहे. कारण जोपर्यंत तुम्ही लोकांना जे लोक आपल्याकडे कसे बघतायत आणि आपण जगाकडे कसं बघतोय हे फार महत्वाचं आहे. डिप्रेशन यायचं 3 कारणं असतात: स्वतःबद्दल नकारात्मकता, जगाबद्दल नकारात्मकता आणि एम्बेडेड रीडिंग. की रामला श्यामबद्दल काय वाटतंय हे एक वेळ ठीक आहे, रामला रामूबद्दल काय वाटतंय हे एक झालं. म्हणजे ए टू बी आणि A to C. But what B is thinking about C, why A is thinking that, what B is thinking about C, त्याला म्हणतात एम्बेडेड रिडिंग. म्हणजे दोन माणसं एकमेकांबद्दल काय विचार करताय ह्याचा विचार मी करत बसलो, माझ्या डोक्याचा भोगा होईल. तो त्याला काय म्हणला, हा त्याला काय म्हणला, तो त्याला काय म्हणला, आपल्याला काय करायचंय. ते काय होतं की आपण दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये आपण अडकून राहिलो ना की आपलं बाजूलाच राहतं. What we से is, इतरांचे प्रॉब्लेम सोडवायला काउन्सिलर असतात, इतरांचे प्रॉब्लेम सोडवायला लोक असतात प्रोफेशनल. तुम्हाला ती सगळी जबाबदारी, सारी दुनिया का बोझ हम उठाते, मला ते गाणं आठवतं की सगळं ओझी घेऊन डोक्यावर वाहू नका. सगळ्या तुम्हाला सगळं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, सगळ्यांचे प्रॉब्लेम्स ऐकायचं तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाहीये. Okay, so don't take other people's burdens on your head. If you can solve their problem, fine, you can try to solve. पण तुम्ही एक प्रश्न सोडवायला जाल तर तुम्हाला दिवसभर विचारत बसेल, आता काय करू, आता काय करू, आता काय करू. मग त्याला प्रोफेशनलच माणूस पाहिजे. आजच्या एवढ्या धावपळीच्या जगामध्ये शक्य नाही प्रत्येकाला सल्ले देणं आणि हे. त्यामुळे एक जनरलाइज सल्ला आहे की utilize your time as much as you can, do business, take care of your health, stay away from bad habits. बस आता मला you will excel in life. त्यामुळे मी अर्धा तासाचा लाईव्ह करणार आहे, तर मी परत 6 वाजता येणार आहे. ते सांगण्याकरता मी हा लाईव्ह करतोय की I will be back. नंतर मूड असतात ना आपल्यासारखे, मूड बदलतात. ओके, त्याच्यानंतर विचारांची ताकद.
नुसतं आपण हातामध्ये संत्र घेतलं किंवा आपण नुसतं लोणचं पाहिलं तरी आपल्याला तोंडातनं पाणी यायला लागतं. म्हणजे कसे इमोशन्स तयार होतात. वाईट नकारात्मक गोष्टींपासून लांब राहा. तुमच्या आजूबाजूला जे असमाधानकारक गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी नसतील, दुर्लक्ष करा. नंतर स्वच्छता करा आपल्या घरातली. आपल्या घरातल्या लोकांना तुम्ही आवडायला लागाल. जे काम तुमच्या घरातले लोक करतायत त्यांना थोडी थोडी मदत करायला लागा की घरातल्या लोकांना तुम्ही आवडायला लागाल. तुम्हाला वाढदिवसाला छान छान गिफ्ट पण देतील. मित्रांनो, असं असतं की आपण दुसऱ्यांसाठी जगायला पाहिजे, एवढंच करायचं. फार काय आयुष्याकडे फार गांभीर्याने पाहायची गरज नाही, पण एकदा हलक्यात पण घ्यायचं नाही. की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी कशाला जगायचं, for whom I am living. काही काही जणांना असं निगेटिव्ह फिलिंग्स येऊ शकतात की what is the use of staying alive किंवा असं काहीतरी. So these things are negativities. So to avoid these things you have to use your time, utilize your time. काहीतरी रिडिंग हॅबिट्स पाहिजे, talking in front of camera, तुम्ही काहीतरी शिका, some courses or attend some seminars, workshop in live, याने instead of Google Meet and these things, Zoom, you attend these meetings personally in the auditorium. Okay, तुम्ही जेव्हा एखाद्या हॉलमध्ये जाऊन बसता ना, तेव्हा तुम्हाला बाकीचे लोक पण दिसतात ना, ते कसे ऐकतायत, ते किती सिरियसली ऐकतायत आणि स्टेजवर कसा काय कार्यक्रम चाललेला आहे हे पण तुम्हाला बघायला मिळतं. त्याचा एक वेगळाच ऑरा असतो. जे झूमवर मजा येणार नाही. तुम्ही मोबाईल लावून ठेवलाय, कॅमेरा ऑन ठेवलाय किंवा साऊंड म्यूट, तुम्हाला सगळ्यांना म्यूट करून टाकतात, तुम्हाला बोलू पण दिलं जात नाही आणि तुम्हाला व्हिडिओ पण बंद करायला सांगतात. मग त्या मीटिंगचा काय उपयोग आहे? तर असं असतं की ते कोविडच्या वेळेला ठीक होतं, आता तर सगळं ओपन झालेलं आहे. You can go anywhere you want, okay, and attend this seminars. तर एवढं बोलून मी आजचा हा लाईव्ह थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटू संध्याकाळी 6 वाजता याच ठिकाणी, याच वेळेला, याच युट्यूबवरती, YouTuber PV. Thank you very much.